नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. jalana loksabha मतदारसंघात कधी नव्हे ते यंदा काटेकी टक्कर बघायला मिळाली असून या लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत बघायला मिळाली आहे. jalana loksabha मतदारसंघासाठी तेरा मे रोजी निवडणूक पार पडली असून चार जून रोजी निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे मतदान पार पडल्यापासून सर्वच पक्षांचे व नेत्यांचे समर्थक आपला नेता कसा विजयी होईल याचं याकडे आणि सकारात्मक नकारात्मक बाजू सध्या मांडतायत. jalana लोकसभेचे खासदार केंद्रीय मंत्री raosaheb danve हे प्रत्येक वेळी निवडणुकीत विरोधकांना चकवा देत असतात, हे संपूर्ण मतदारसंघाला परिचित आहे. त्यामुळे दानवे हे पुन्हा एकदा विरोधकांना चकवा देतील अशी अपेक्षा महायुतीला आणि त्यांच्या समर्थकांना आहे. असे असले तरी यावेळी निवडणुकीची परिस्थिती मात्र वेगळी होती. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या डॉक्टर Kalyan kale यांनी दानवे यांच्यासमोर कडवे आव्हान उभे केले होते. त्यामुळे काळे हेच दानवे यांना चकवा देतील अशी अपेक्षा महाविकास आघाडीला व त्यांच्या समर्थकांना आहे. तर अपक्ष उमेदवार mangesh sable यांना देखील प्रचारात चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे त्यांनाही सर्वसामान्य उमेदवार म्हणून तेच विजयी होतील अशी अपेक्षा आहे. मतदारसंघात झालेल्या मतदानानंतर आढावा घेतला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील येणारे तीन मतदारसंघ म्हणजेच पैठण, सिल्लोड व फुलंब्री हे मतदारसंघ निर्णायक ठरतील अशी सध्या चर्चा आहे. तर jalana जिल्ह्यातील भोकरदन, बदनापूर व jalana या तीन मतदारसंघातही प्रमुख दोन्ही उमेदवारांमध्येच चांगलीच लढत झाल्याचं मतदारांचं म्हणणं आहे. सर्वच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते व मतदार सध्या गावागावात गप्पांच्या कट्ट्यांवर आकडेमोड आणि अंदाज बांधत असून प्रत्यक्ष चर्चेबरोबर सोशल मीडियावर देखील जो तो आपल्या पद्धतीने आकड्यांचा सर्वे मांडत असून ते चांगलेच व्हायरल होत असल्याचं बघायला मिळत आहे. असे असले तरी प्रत्यक्षात निकालाला अगदी काही अवधी उरला असून मतदारांनी कुणाच्या बाजूने कौल दिला आणि गुलाल कुणाचा हे चार जून रोजीच स्पष्ट होणार आहे. ब्युरो रिपोर्ट जगदीश बलांडेसह प्रवीण एखंडे, jalana, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.